कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, भलेही ती UPSC असेल किंवा MPSC असेल, तर सर्वात महत्त्वाची शस्त्रे विद्यार्थ्यांच्या हातांमध्ये कोणती आहेत, तर तो तुमचा अभ्यासक्रम आणि मागील वर्षांचे प्रश्नपत्रिका. तर ह्या दोन्हींचा उपयोग करून तुम्ही ह्या एक्झाम्स क्रॅक करण्यासाठी मागे लागलं पाहिजे. तर ह्या लेक्चर सिरीजमध्ये आपण काय करत आहेत, तर UPSC आणि MPSCमध्ये जो GS 4 paper आहे, ठीक आहे, एथिक्सचा जो पेपर आहे, तर त्याचा जो सिलेबस आहे तर तो आपण डिकोड करत आहेत, बरोबर की नाही? तर मागचे दोन सेशन्स जे आहेत तर मला वाटतं की तुम्ही पाहिलेच असतील. तर या सेशनमध्ये पुढचा सिलेबस टॉपिक आपण डिकोड करूया आणि तो कोणता आहे? येस, तर हे तीन सिलेबस टॉपिक आपण आज पाहूया या लेक्चरमध्ये. तर सर्वात पहिले आहे ethics in private and public relationship. त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणूया की नीतिशास्त्र खाजगी आणि सार्वजनिक संबंधांमध्ये. ठीक आहे, तर आपण पाहतो की आपले जे सार्वजनिक संबंध, जेव्हा आपण कामासाठी बाहेर जातो किंवा आपण पब्लिक प्लेसेसमध्ये लोकांसोबत इंटरॅक्ट करत असतो, तर त्याला आपण सार्वजनिक संबंध म्हणतो किंवा पब्लिक रिलेशन्स, बरोबर की नाही? आणि आपले काही निजी जीवनामध्ये आपले काही रिलेशन्स असतात, ठीक आहे, खाजगी जीवनामध्ये, तर त्याला आपण काय म्हणतो की प्रायव्हेट रिलेशन्स. जसं की आपण म्हणूया की आपल्या आईवडिलांसोबत जे रिलेशन्स आहेत किंवा हजबंड वाईफमध्ये जे काही रिलेशन्स आहेत किंवा आपले मित्रमित्रांमध्ये जे काही रिलेशन्स असतात, तर ते आपले खाजगी जीवनामधले रिलेशन म्हणतो आपण त्याला प्रायव्हेट रिलेशनशिप. तर प्रत्येक माणसाच्या खाजगी जीवनामध्ये आणि सार्वजनिक संबंधांमध्ये किंवा जीवनामध्ये वेगवेगळी मूल्य जी असतात ते लागू होतात किंवा ते वापरतात त्यांच्या आचरणामध्ये किंवा आपण म्हणू त्यांच्या स्वभावामध्ये. तर ह्या गोष्टींमध्ये लक्षात ठेवायचं आहे की कुठली मूल्ये किंवा कुठले एथिकल प्रिन्सिपल्स हे खाजगी जीवनामध्ये लागू होतात आणि कुठली प्रिन्सिपल्स जे आहेत ते आपले सार्वजनिक जीवनामध्ये लागू होतात आणि त्यामध्ये काही फरक आहे का, ती मूल्य वेगवेगळी असतात का दोन्ही जीवनामध्ये. तर ह्या गोष्टींचा अभ्यास आपण ह्या सिलेबस टॉपिकमध्ये केला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, जर आपण खाजगी जीवनामध्ये खाजगी रिलेशन्स किंवा संबंधामध्ये जर आपण पाहिलं तर कुठली महत्त्वाची मूल्य वापरली जातात किंवा आपण सर्वात म्हणजे त्याला महत्त्व देतो, तर आपण एखादी गोष्ट म्हटलं की प्रामाणिकपणा, ठीक आहे, किंवा आपण सचोटी, इंटिग्रिटी, बरोबर की नाही? पर्सनल रिलेशन्समध्ये इंटिग्रिटी फार महत्त्वाची आहे, बरोबर की नाही? एखाद्या मित्राने आपल्याला जर खोटं बोललं तर किती वाईट वाटतं आपल्याला, बरोबर की नाही? आणि आपल्याला नेहमी मनामध्ये आपल्याला त्रास होत असतो ह्या गोष्टीचा आणि त्यामुळं रिलेशन्स पण खराब होतात, बरोबर की नाही? आणि सेम जर आपण हजबंड वाईफ रिलेशनमध्ये पाहिलं तर किती महत्त्वाचं आहे, तर ते लॉयल्टी, बरोबर की नाही? लॉयल्टी, किंवा त्याला आपण निष्ठा असं म्हणतो, तर ती खूप महत्त्वाची आहे. ट्रस्ट जो आहे तो पण फार महत्त्वाचा आहे. तर खाजगी जीवनामध्ये कोणती कोणती मूल्ये वापरली जातात किंवा लागू होतात, तर ही मूल्ये लागू होतात. आणि जर आपण तेच गोष्ट सार्वजनिक संबंधांमध्ये किंवा जीवनामध्ये जर पाहिलं तर कुठली असतात, जसं की आपल्या वर्क प्लेसमध्ये जिथे आपण काम करतो तर तिथे आपण म्हणतो की अप्लाइड एथिक्स जे आहे, उपयोजित नीतिशास्त्रामधले काही मूल्य वापरतो आपण, बरोबर की नाही. जसं की आपण त्याला म्हणतो की उत्तरदायित्व, ठीक आहे. जसं आता तुम्ही समजा लोकसेवक बनत आहात, नागरी सेवेमध्ये उद्या जाऊन रुजू होणार आहात, तर त्यामध्ये काय आहे, तर अकाउंटेबिलिटी आपण म्हणतो, उत्तरदायित्व, जबाबदारीपणा म्हणतो आपण, ठीक आहे, अकाउंटेबिलिटी. किंवा आपण त्याला दुसरं जर म्हटलं की ट्रान्सपरन्सी, पारदर्शकपणा किंवा पारदर्शकता ज्याला आपण म्हणतो ट्रान्सपरन्सी, किंवा आपण त्याला म्हणतो वेगवेगळे जे मूल्य आहेत नागरी सेवेमधले, तर ते सगळे ह्यामध्ये लागू होणार आहेत, ठीक आहे. तर ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला दिसत आहे की प्रिन्सिपल्समध्ये फरक आहे आणि हा फरक आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि काही ठिकाणी त्यामध्ये जो फरक आहे तो निघून जातो. जसं की आपण समजा म्हटलं की एखादा नेता आहे किंवा तुम्ही खूप खूप मोठे सिव्हिल सर्वंट उद्या बनणार आहात, तर तुम्ही जे काही तुमच्या खाजगी जीवनामध्ये वागतात ते तुमच्या सार्वजनिक जीवनामध्ये त्याचा आपण म्हणतो की इम्पॅक्ट होणार आहे, बरोबर की नाही. समजा एखादा सिव्हिल सर्वंट जो आहे तो जर <clears throat> हुंडा घेण्यामध्ये हुंडा जो घेतो किंवा डावरी ह्याच्यामध्ये पकडला जातो, तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो त्याच्या खाजगी जीवनामध्ये पण होत असतो, कारण की ते आपल्या समाजामधले खूप मोठे प्रतिनिधी आहेत. त्यांचं खाजगी जीवन कसं आहे काय नाही हे सगळी लोकं जी आहेत ती फॉलो करत असतात, कारण की ते आपण आपल्या सिलेबसमध्ये एक महत्त्वाचा टॉपिक आहे तो काय, सोशल इन्फ्लुएन्स आणि पर्सुएशन. आणि ही लोकं जे काही जसं काही वागत असतात खाजगी जीवनामध्ये आणि सार्वजनिक जीवनामध्ये, तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो मोठ्या प्रमाणे समाजावर होत असतो आणि त्यामुळं ह्या दोन्हीमधलं अंतर जे आहे ते फार कमी होऊन जातं त्या लोकांच्या जीवनामधलं. लक्षात ठेवायचं ही गोष्ट. तर हे पूर्ण डिटेलमध्ये आपल्याला शिकायचं ह्या सिलेबस टॉपिकमध्ये. दुसरी गोष्ट आपल्याला ह्या सिलेबस टॉपिकमध्ये अशी शिकायची आहे की खाजगी जीवनाच्या जे काही आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत आणि सार्वजनिक जीवनाच्या काही रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, ह्या पूर्ण करताना आपल्याला बऱ्याच वेळा दुविधा निर्माण होत असतात, मोरल डायलेमा, एथिकल डायलेमा तयार होत असतात. जसं की आपण जर पाहिलं तर खूप वेळा आपण ही केस स्टडी पण पाहिलेली आहे की जेव्हा तुम्ही खूप एक प्रामाणिकपणे तुमची जबाबदारी आपल्या प्रशासनामध्ये पूर्ण करत असतात, तर तेव्हाच तुम्हाला भ्रष्टाचार करण्याचं प्रेशर असतं.
आणि ते प्रेशर वेगवेगळ्या घटकांकडून असतं समाजाच्या, भलेही ते काही क्रिमिनल्स असतील, पॉलिटिशियन्स असतील किंवा वेगवेगळी लोकं असतील, बिझनेसमॅन असतील. आणि ते प्रेशर जेव्हा तुमच्यावरती असतं तर ते तुमच्या फॅमिलीवरती सुद्धा प्रेशर करत असतात, त्यांना सुद्धा त्रास देत असतात वेगवेगळ्या पद्धतीने. तर तुम्ही मूवीजमध्ये पण पाहिलं असेल ह्या गोष्टी, बरोबर की नाही? तर ह्यामध्ये तुमच्या खाजगी जीवनावरती तुमचा कसा इम्पॅक्ट होत आहे आणि तुम्ही तो कसा बॅलन्स करत आहे, म्हणजे तुमचं खाजगी जीवन आणि सार्वजनिक जीवन कसं तुम्ही बॅलन्स करून चालत आहात, तर ही गोष्ट पण आपल्याला ह्यामध्ये समजून घ्यायची आहे. आणि त्या दुविधांना तुम्ही कसं ओव्हरकम करून घेतायत ह्या गोष्टींवरती आपण ह्या सिलेबस टॉपिकवरती अभ्यास करायचा आहे. दुसरा सिलेबस टॉपिक काय आहे? Human values, lessons from the lives of and teachings of great leaders, reformers and administrators. म्हणजे मानवी मूल्य म्हणजे काय, सर्वात पहिले काय समजून घ्यायचं, what are human values, आणि त्यानंतर कुठली कुठली मानवी मूल्ये ही आपल्याला मोठ्या मोठ्या माणसांचे, जर समजा आपण पाहिलं की महान नेते आहेत किंवा समाजसुधारक आहेत, प्रशासक आहेत, तर त्यांच्या जीवनामधून आपण ही मानवी मूल्य किंवा लेसन्स ज्याला आपण धडे म्हणून आपल्या शिकू शकतो, तर ते आपल्याला शिकायचं आहे. जसं की मी तुम्हाला एक उदाहरण घेऊन सांगतो. महान नेत्यांमध्ये सर्वात महान नेते आपण जर पाहिलं भारतामध्ये तर महात्मा गांधी, बरोबर की नाही? तर महात्मा गांधींच्या जीवनामधून तुम्ही काय धडा लहानपणापासून आपण शिकतो की नाही, तर ते काय आहे? प्रामाणिकपणा, बरोबर की नाही? ऑनेस्टी, प्रामाणिकपणा. तर हे सर्वात महत्त्वाची व्हॅल्यू किंवा मूल्य आपण शिकत असतो, मानवी मूल्य आपण शिकत असतो, सचोटी, इंटिग्रिटी ज्याला आपण म्हणतो, तर ते आपण महात्मा गांधींचा रेफरन्स देत असतो. त्यांच्या लाईफमधून आपण सर्वात मोठा आपण धडा शिकलेला आहे. दुसरं असं जर आपण महान नेत्यांचं आपण डॉक्टर आंबेडकर त्यांचं आपण एक्झाम्पल घेऊ शकतो, तर त्यांनी सामाजिक न्याय, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय ह्यावरती त्यांनी सांगितलेलं आहे, किंवा अस्पृश्यता, अनटचेबिलिटी ह्यावरती त्यांनी खूप महत्त्वाच्या गोष्टी बोललेल्या आहेत, बरोबर की नाही? आणि त्यांनी सांगितलंय की ह्या अस्पृश्यतेमुळे कसं माणसाच्या किंवा मानवी ज्याला प्रतिष्ठा आणि आदर ह्या गोष्टींवरती कसा इम्पॅक्ट होत असतो, फरक पडत असतो, प्रॉब्लेम होतो. तर ह्याला आपण एक एथिकल इश्यू असं म्हणतो आपल्या समाजामध्ये, अनटचेबिलिटीला. तर ह्या डॉक्टर आंबेडकर आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन ह्या घटकावरती, ह्या इश्यूवरती काय आहे, तर तो आपण लेसन्स आपण शिकला पाहिजे. जर आपण म्हटलं की समाज सुधारक त्यांचं एक्झाम्पल किंवा वेगवेगळे समाजसुधारक आपण शिकतो. 19व्या शतकामध्ये खूप मोठे महान असे समाजसुधारक जसं की राजाराम मोहन रॉय जे आहेत किंवा महाराष्ट्राचे वेगवेगळे समाजसुधारक आहेत, तर त्यांचा पण प्रश्न आपल्या MPSCच्या एक्झाममध्ये येऊ शकतो. तर इथे महत्त्वाचे महान नेते महाराष्ट्राचे आणि समाजसुधारक महाराष्ट्राचे आणि प्रशासक महाराष्ट्राचे ह्यांचा पण अभ्यास करून ठेवायचा आहे. तर एक 10 ते 15 असे नावं आपण लिस्ट काढू शकतो आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन एक 5 ते 6 पॉईंटमध्ये कसं आपल्या शॉर्ट नोट्समध्ये लिहिता येईल ते पाहायचं आहे, लक्षात ठेवा. तर ह्या सिलेबस टॉपिकमध्ये असा अभ्यास करायचा आपण. आणि हे धडे आजच्या जीवनामध्ये कसे लागू होतात, आपल्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा प्रशासकीय जीवनामध्ये कसे लागू होतात हा पण आपण विचार करून ठेवायचा आहे. ठीक आहे, फक्त धडे कोणते आहेत हे नाही लक्षात ठेवायचं आहे, तर ते आपल्या आजच्या दैनंदिन जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये किंवा प्रशासकीय जीवनामध्ये कसे लागू होतात हे सुद्धा आपण अभ्यास करायचा आहे. आणि तिसरा महत्त्वाचा टॉपिक काय, रोल ऑफ फॅमिली, सोसायटी आणि educational institutions in inculcating values. म्हणजे काय, मूल्ये रुजवण्यामध्ये कुटुंब, समाज आणि शैक्षणिक संस्था ह्यांची भूमिका. ह्या सिलेबस टॉपिकमध्ये आपण काय महत्त्वाची संकल्पना, मूलभूत संकल्पना नीतिशास्त्रामध्ये जी आहे ती शिकणार आहोत, तर ती आहे सामाजिकीकरण, म्हणजे काय, सोशलायझेशन. तर लहानपणापासून आपण वेगवेगळ्या समाजाच्या घटकांशी आपला एक इंटरफेस असतो, ठीक आहे, आणि ती घटक आपल्याला वेगवेगळी मूल्य आपल्या मनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये रुजवण्यासाठी मदत करत असतात. सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात पहिला तो घटक काय आहे समाजाचा, ते म्हणजे आपले पॅरेंट्स, आई वडील. आणि लहानपणापासून आपले आई वडील जे आहेत, ही गोष्ट बरोबर आहे, ही योग्य आहे, ही चूक आहे, आणि ती गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये रुजवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या मेथड्ससुद्धा फॉलो केलेल्या आहेत, बरोबर की नाही. लहानपणी आपण सर्वांनी मम्मीचा मारसुद्धा खाल्लेला आहे किंवा पप्पांनी आपल्याला रागवलेला आहे आपण जर एखादी गोष्ट चूक केलेली आहे. तर लहानपणी आपल्याला काही कळत नाही की कोणती गोष्ट बरोबर आहे आणि कोणती गोष्ट चुकीची आहे, कारण की आपलं माइंड हे क्लीन स्लेट आहे, ठीक आहे, आपल्याला त्याचा अर्थ कळत नाही की हे असं वागल्याने काय मोठा परिणाम होतो. तर तसंच आपण लहानपणी मे बी कोणती गोष्ट चोरी केली असेल किंवा आपण एखाद्याला मारहाण केली असेल, आपल्याला नाही कळणार तेव्हा, पण आपल्या आईवडिलांनी त्या गोष्टी कशा आपल्याला समजून सांगितल्या आहेत की ही गोष्ट चुकीची आहे बाळा, का चुकीची आहे, तर ह्या गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. तर आई वडील किंवा आपण म्हणू शकतो की फॅमिली जे आहे तर पहिली इन्स्टिट्यूशन आहे ज्या सोशलायझेशनमध्ये, बरोबर की नाही. तर मी इथं लिहून ठेवतो, तुम्हाला लक्षात सुद्धा राहील, फॅमिली किंवा पॅरेंट्स कुटुंब किंवा आई वडील, <clears throat> पालक. दुसरी गोष्ट किंवा दुसरा जो सामाजिकीकरणमध्ये इम्पॅक्ट करणारे घटक ज्याला आपण म्हणतो तर ते काय, स्कूल किंवा एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स, शाळा. तर शाळेमध्ये टीचर्स आणि शाळेमधलं जे वातावरण असतं, आपण लहान आपले जे विद्यार्थी मित्र असतात त्यांच्यासोबत आपण जेव्हा शाळेमध्ये बसतो क्लासमध्ये, त्यांच्यासोबत आपला जो काही व्यवहार किंवा बिहेवियर असतं, स्वभाव असतो आपला, तर त्यावरून आपण खूप गोष्टी शिकत असतो. आणि आपल्या टीचर्सनी, शिक्षकांनी वेगवेगळ्या समाज सुधारक असतील किंवा नेते असतील किंवा त्यांचे जे आयुष्यामधला जो एक्सपिरियन्स आहे तो आपल्याला शाळेमध्ये क्लासरूममध्ये दिलेला असतो आणि त्यांनी सांगितलेलं असतं की हे वागणं बरोबर आहे आणि हे चुकीचं आहे, आणि त्यांनी ह्या समाज सुधारकांचे एक्झाम्पल देऊन आपल्याला सांगितलेलं असतं आणि त्यांच्या स्वतःच्या आयुष्याचे एक्सपिरियन्स देऊन सांगितलेलं असतं. तर ते आपल्या माइंडमध्ये एकदम फिक्स बसलेलं असतं लहानपणापासून, बरोबर की नाही? तर आपलं जे सोशलायझेशन आहे किंवा आपली जी मूल्य आपल्या मनामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये जी रुजलेली आहेत, आपली जी व्हॅल्यू सिस्टीम जी बनलेली आहे, त्यामध्ये ह्या दोन घटकांचा सर्वात मोठा सहयोग आहे, इम्पॉर्टन्स आहे असं आपण म्हणू शकतो. तिसरा इम्पॉर्टंट घटक म्हणजे काय, तर समाज. आपण जर म्हटलं सोसायटी किंवा समाजाचे वेगवेगळे घटक, ठीक आहे. तर समाजामध्ये काय येतं, आपले डिस्टंट रिलेटिव्ज असतात किंवा आपल्या आजूबाजूला राहणारे नेबर्स असतील किंवा आपण आपले मित्रमैत्रिणी असतील किंवा आपण त्याला म्हणतो की त्यामध्ये गव्हर्नमेंटसुद्धा येतं, ठीक आहे. तर प्रशासकीय विभाग आणि त्यांचे कोणते संस्था असतात, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या आयुष्यावरती लहानपणापासून एक प्रभाव असतो आणि त्यामुळे आपली जी मूल्य असतात ते इन्फ्लुएन्स होतात. लक्षात येते का? तर चौथा महत्त्वाचा घटक काय, धर्म किंवा धार्मिक संस्था. तर रिलिजियस प्रॅक्टिसेस आपल्या ज्या काही आहेत, कस्टम्स अँड ट्रॅडिशन्स, लहानपणापासून आपण पाहतो की आपले आईवडील देवाची पूजा करतात, प्रार्थना करतात आणि वेगवेगळ्या ज्या फेस्टिवल्स असतात ते आपण सेलिब्रेट करतो आणि त्यामधून पण आपण वेगवेगळ्या एथिकल प्रिन्सिपल्स, व्हॅल्यूज आपल्यामध्ये रुजलेल्या आहेत, बरोबर की नाही? तर जसं की आपण समजा हिंदू समाजाचे आपण वेगवेगळे फेस्टिवल्स असतील तर ते आपण लहानपणापासून सेलिब्रेट केलेले आहेत किंवा वेगवेगळ्या रिलिजनचे फेस्टिवलसुद्धा आपण पाहतो, सगळे मिळून ॲज अ सोसायटी सेलिब्रेट करताना पाहतो. त्यामुळे आपल्या माइंडवरती, आपल्या मनावरती कसा प्रभाव पडत असतो ह्या गोष्टींचा ह्या सामाजिकीकरणामध्ये, सोशलायझेशनमध्ये जो घटक प्रभाव आहे किंवा महत्त्व आहे तर ते लक्षात घ्यायचं आहे. आणि शेवटी आपण पाहतो की आजकालच्या लहान मुलांमध्ये एक नवीन घटक जो सर्वात मोठा प्रभाव करत आहे तर तो काय आहे, सोशल मीडिया. मराठीतून पण आपण त्याला सोशल मीडिया किंवा समाजाचे माध्यमे, सामाजिक माध्यमे ज्याला आपण म्हणतो, तर सोशल मीडिया हा एक महत्त्वाचा घटक आता नवीन तयार झालेला आहे सामाजिकीकरणामध्ये. लहान मुलांच्या सोशलायझेशनमध्ये आजकाल पाहतो की सोशल मीडियाचा खूप मोठा प्रभाव आहे.
बरोबर की नाही? तर तो चांगला सुद्धा असू शकतो किंवा वाईट सुद्धा असू शकतो. जास्तीत जास्त आजकाल आपण टेन्शन कशासाठी घेतोय की त्यांच्यावरती वाईट परिणाम जास्त होत आहेत. म्हणजे काय, ती चुकीची मूल्य जी आहेत त्यांच्यामध्ये रुजत आहेत सोशल मीडियामुळे आणि त्यामुळं सोशल मीडियाचा जो कंटेंट आहे त्याच्यावरती जो एक्सपोजर त्यांचं कमी वयामध्ये होत आहे आणि जे त्या वयामध्ये ते एक्सपोजर व्हायला नको अशा गोष्टी ज्या होत आहेत, तर त्यामुळं त्यांच्यावरती निगेटिव्ह परिणाम होत आहे आणि त्यांचं जे सोशलायझेशन होत आहे तर त्यामुळे मोठे होऊन पुढे जेव्हा ते ॲज अ अडल्ट ज्याला आपण म्हणतो की जेव्हा मोठे होतील तर त्यांचे जे let's say आचार वर्तन असेल किंवा त्यांचं जे चरित्र बनेल ते खूप मोठं, किंवा त्यांची जी अभिवृत्ती ज्याला ॲटिट्यूड आपण म्हणतो तर तो खूप मोठा फरक पडू शकतो ह्या गोष्टींमुळे, सोशल मीडियामुळे. तर ही पाच गोष्टी लक्षात ठेवायचं आहे, जरूर ह्यावरती प्रश्न येऊ शकतो आणि डिटेलमध्ये तुम्हाला मी जेव्हा एनरिचमेंट बॅच किंवा आपला एक क्रॅश कोर्स आपण लॉन्च करणार आहोत एथिक्समध्ये, तर आपण डिटेलमध्ये उदाहरणं, वेगवेगळी उदाहरणं घेऊन मी तुम्हाला समजून सांगेल आणि वेगवेगळे सिद्धांत आणि कोणते फिलॉसॉफर्सनी ह्या गोष्टींवरती बोललेलं आहे ह्या गोष्टींचा सुद्धा आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. तर पुढील लेक्चरमध्ये आपण पुढचा सिलेबस टॉपिक डिस्कस करूया. तोपर्यंत तुम्ही हे व्हिडिओज पाहत राहा आणि अभ्यास करत राहा मित्रांनो. Thank you.